भगूर राहुरी रोडवरील पुलावरून दारणा नदीपात्रात पडलेल्या एका व्यक्तीचे प्राण वाचवण्यात देवळाली छावणी परिषदेच्या अग्निशमन दलाला यश मिळाले. रविवारी रात्री नऊ साडेनऊ वाजेच्या दरम्यान ही घटना घडल्याची बातमी आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की पांढुर्ली येथील गिरीश बाळू पारखे हे राहुरी नजीकच्या दारणा पुलावरून नदीपात्रात पडले होते. ही घटना देवळाली छावणी परिषदेच्या अग्निशमन दलाला कळवण्यात आली आहे. त्यानुसार अग्निशमन दल तात्काळ घटनास्थळी पोहोचले. त्यांनी दोरखंड आणि मोबाईलच्या टॉर्च वाहनांचे लाईट लावून नदीपात्रात पडलेल्या गिरीश बाळू पारखे यांना सुखरूप वाचवले. अग्निशमन दलाचे जवान दत्ता सहाणे, जयदीप निसाळ, जयवंत गोडसे, संदीप गोरे यांनी प्रसंगावधान राखून दारणा नदीपात्रात पडलेल्या पांढुर्लीच्या गिरीश बाळू पारखे यांचे प्राण वाचवले. यावेळी उपस्थितांनी अग्निशमन दलाच्या जवानांना धन्यवाद दिले आहेत. यावेळी उपस्थितांनी अग्निशमन दलाच्या जवानांचे कौतुक केले. The Hind न्यूजसाठी प्रमोद रहाणे, भगूर.